हां, नमस्कार म्हणलं भैया.
नमस्कार.
हां, तर मी लातूरमधून बोलायले.
बर.
हां, तर ती माझं कसं लग्न झालेलं आहे.
बर.
हां, मग मी काय केले, कोर्टामध्ये म्हणजे केस वगैरे दाखल केली. म्हणजे ॲडव्होकेट सर वगैरे त्यांना सगळ्यांना म्हणजे प्रोसिजर झालेली आहे. मग मी काय म्हणलं, म्हणजे ज्याच्या म्हणजे मुलांकडून घ्यायचं मला त्या, तर त्याला म्हणलं तुम्ही काय म्हणलं,
नाव काय तुमचं? नाव काय ताई म्हणलं तुमचं?
माझं कुसुम दुंपलवार सर.
सोम?
कुसुम दुंपलवार.
बर.
हां, मग तर मी काय म्हणलं त्यांना की येऊन तुम्ही सही करून जावा म्हणलं. हॅलो.
बोला बोला, ऐकतोय, बोला पेन.
हां हां, त्यांना म्हणलं की मी तुम्ही येऊन सही करून जावा म्हणलं.
कोणाला?
म्हणजे मिस्टरांना.
बर. लग्न कधी झाले तुमचं?
2017ला झाले सर.
2017ला. अच्छा, बर. ताई मुलगी तुम्हाला?
हां, आणि नाही नाही काहीच नाही सर. आणि 3 वर्ष झालं आम्ही बाजूला आहेत.
बर. का बरं, काय नांदवत नाही का?
म्हणजे मी माझ्या आईकडे आहे आणि त्यांना नाही नाही सर, त्यांना खूप दारू पिऊन त्रास देते. एकदा दोनदा मारायचा पण प्रयत्न केला आणि त्याच्यामुळे मग मी काय म्हणले, मी तुझ्यापाशी राहत नाही म्हणलं, मला काही सहन होत नाही म्हणलं, तुझा त्रास आणि आपल्या दोघांचं काही पटत नाही म्हणलं. त्याच्या घरचे पण त्रास देतात. मग मी काय म्हणलं, मला राहणं होत नाही आणि मी मग केस टाकली कोर्टातून ॲडव्होकेट सरांकडून.
बर.
हां, तर त्यांनी मग मी काय म्हणलं, तुम्ही येऊन सिग्नेचर करून जावा म्हणलं, मला तुमच्याकडून काही अपेक्षा नाही म्हणलं. तर त्यांनी काय म्हणतात की तुला अपेक्षा नसेल तर काय झालं, आम्हाला पैसे पाहिजे.
बर.
जर तुला डिवोर्स पाहिजे असेल ना तर तू आम्हाला पैसे द्यायला पाहिजे.
बर.
त्यांचं म्हणणं असं आहे.
लग्न कोण केलं, तुम्ही केलं का त्यांनी?
म्हणजे घरच्यांनी केले सर.
तुमच्याकडे लग्न झालंय का?
हां.
बर. नांदायचं कशाबद्दल नाही तुम्हाला?
म्हणजे सर त्यांना म्हणजे दारू पिऊन मारते सर.
बर.
आणि पैसे म्हणजे कामाला पण जात नाही, घरी बसूनच खाणार.
बर.
हां,
बर.
त्याच्यामुळं आणि त्यांना मारायचा पण एकदा दोनदा प्रयत्न केला होता.
बर. एकदा
त्याच्यामुळं मग काय म्हणलं सर?
एकदा दोनदा मारायचा प्रयत्न केला का?
हां, मारायचा प्रयत्न केला होता आणि दारू पिते सर. आणि नुसतं आपण म्हणजे मी कामाला जाणार, त्यांना घरी बसूनच खाणार.
हं.
हां,
बर.
तर त्याच्यामुळं मी म्हणलं मग त्रास पण खूप देत होता, तुझ्या आईवडिलांकडून पैसे आण, असं कर तसं कर, तुझ्या आईवडिलांनी काय दिले तुला, असं तसं म्हणून सारखं तीच किरकिर सर.
हं. हं.
त्याच्यामुळे मी म्हणलं मला राहायचंच नाही म्हणलं तुझ्यापाशी. तर मग म्हणून मी केस वगैरे टाकली. तर त्यांना म्हणते मला डिवोर्सच द्यायचा नाही, तुला काय करायचे तू कर, कोणाला आणायचं म्हणजे आण म्हणते त्यांना.
हं.
आणि मग मला वडील नाहीत सर.
वडील?
हां, नाही आहेत सर.
वडील नाही का?
हां, एक्सपायर झाले ती.
बर. भाऊ वगैरे तुमचे?
हां, नाही नाही, कोणच नाही.
आई?
आई आहे, आई आणि बहिणी आहेत.
हं. बर.
हां.
लग्न होऊन किती 2017 म्हणजे 7 वर्ष चालू आहे.
हां, 17.
7 वर्ष चालू आहे.
हां हां.
3 वर्ष झालं तुम्ही तिथे गेले नाही.
हां हां, नाही सर.
3 वर्ष नांदलो तिथे.
हां, 3 वर्षच होते सर.
बर.
म्हणजे त्याला म्हणजे इकडं लातूरला पण आणलं होतं, म्हणजे इथं करून खाईल वगैरे. म्हणजे त्याचं म्हणणं की तू मला तिकडं नेलीस, तुझ्या घरच्यांना सांगितलीस की त्यांना म्हणजे असं घर जावई राहिलाय, असं केलंय तसं केलंय, म्हणजे माझी बदनामी केलीस असं म्हणणं आहे त्याचं.
हं.
मी म्हणलं मी काहीच नाही केलं, आता ती त्याच्या घरचेच असतील, आता काहीतरी म्हणले असतील, मी तर काय आपल्याला तर काही शिकवायचं नाही सर, इथं बी मी काम करूनच हे केले.
बर.
हां, तर त्याचं म्हणणं की नाही तुम्ही असं केलात तसं केलात, मला हे केलात, त्रास वगैरे दिलात, मग असं म्हणणं आहे त्याचं.
हं.
त्यांना म्हणते आता मी सहीच देत नाही, तुम्हाला काय करायचं ते करा.
हं. कुठे असतो नवरा?
हां, त्यांना पुण्याला असते सर.
पुण्यात कुठे?
हिंजवडी पोलीस स्टेशनचं, हिंजवडी चौक पोलीस स्टेशन आहे ना, तिथंच असते ते.
काय करतो इथं?
तो हॉटेलवर काम करतो सर.
बर. प्रॉपर कुठलं तुम्ही?
मी लातूरचीच आहे सर.
लातूरमध्ये कुठे?
शिवाजी चौक.
आणि मिस्टर कुठला प्रॉपर?
ती जाम चौकटला राहत होते सर, पण आता पुण्याला राहते ते.
जामजोळ कुठं म्हणजे कुठे?
चाकूरच्या पुढं, शिरूर ताजबंदच्या अलीकडे.
अच्छा, चाकूर तालुक्यामध्ये येतो का?
हां हां.
बर.
तर त्यांचं म्हणणं की मी देतच नाही आता.
का बरं देत नाही?
नाही, मी देत नाही, तुला जर पाहिजे असेल तर सही तर तुम्हाला पैसे द्यायचे.
पैसे?
हां, पैसे द्यायचे तरच मी सिग्नेचर करतो मग,
हं, हं.
नाहीतर मी करत नाही. तुला पाहिजे ना.
आता
मी काय म्हणलं की आम्ही इथं कोर्टात केस दाखल केली आहे ना, मग तुम्ही या, तुम्हाला कोण काय म्हणणार नाही म्हणलं.
हं, हं.
म्हणजे मी माझ्या घरची आई वगैरे येईल म्हणलं, जेव्हा तुम्ही सही करायला तर माझ्या घरचं कोण येणार नाही म्हणलं तुम्हाला बोलायला वगैरे, तुम्ही येऊन फक्त सही करून जा मला, मला तुमच्याकडून कसलीच अपेक्षा नाही म्हणलं की तुम्ही पैसे द्यावं मग हे करावं. तर नाही म्हणते, तुला पाहिजे तू यायचं, म्हणजे आम्ही तिथं पैसे घालून तिथं जायचं आणि तिथं जाऊन पण काय होणार नाही, कारण केस इथे दाखल असल्यामुळे तिथं जाऊन बी उपयोग नाही आमचा.
बरोबर.
तर त्यांनी म्हणतात नाही तुम्ही तिथंच यायचं, म्हणजे ती त्याला माहीत आहे ना की तिथं आल्यावर होत नाही, त्याच्यामुळे पुण्याला गेल्यावर आता केस जर इथं दाखल असेल तर पुण्याला जाऊन आपला काय उपयोग आहे.
कुठे? पुण्यामध्ये कोण कोण असते तुम्ही?
ते ना त्याची आई आणि भाऊ असतात, तिघ जणच असतात.
पुण्यामध्ये कुठे?
Hinjawadi Chowk police station sir.
अच्छा अच्छा, बरं बरं.
हां.
आता तुमची आई काय म्हणतात?
त्यांच्या आईचं आणि माझं काहीच बोलणं नाही, म्हणजे मी त्यालाच बोलले.
तुमची आई काय म्हणतात?
मग मी काय म्हणलं की तसं तुम्हाला काय वाटत असेल तर तुम्ही तुमच्या घरच्यांना घेऊन या ना म्हणलं, समोरासमोर काय आहे ते बसून बोलू म्हणलं.
हं,
तर त्यांनी म्हण तुझी गरज आहे तू यायचं, माझी गरज नाही म्हणते, असं म्हणणं आहे त्याचं.
हं. बरं.
तुझी गरज आहे तू ये म्हणतो का?
हां, तुझी गरज आहे, तू यायला पाहिजे,
हं.
असं म्हणणं आहे सर त्याचं. म्हणजे पैसे पण द्यायचे, गरज तुझी आहे, तू पण यायचं, म्हणजे सगळा खर्च मीच केला पाहिजे. आणि मी काय म्हणलं आधी की आपण बसून काय आहे ते घरच्या घरी बोलू म्हणला. तर नाही म्हणला, माझ्या आईला कोण काय बोललं तर मी कापतो आणि मारतो. मी म्हणलं तुझ्या आईला कोण कशाला बोलवलं म्हणलं, मी तुला बोलणार आहे म्हणलं. आता चार माणसं बसल्यावर बोलणं होणारच ना म्हणलं, कोण कोणाला बोलतंयच, बोलणारच की म्हणलं.
नेमकं ताई कशामुळे तुमचं जमत नाही?
काय म्हणलात की सर?
नेमकं ताई कशामुळे जमत नाही म्हणलं ताई?
म्हणजे सर असंच भांडणं, घरात भांडणं करणं, किरकिर करणं किंवा मारणं आणि पैसे मागणं, तुझ्या आईवडिलांकडून पैसे आण, मला पैसे लागणार आणि कामाला जात नाही सर, त्यांना घरी बसूनच खाते.
तुम्हाला पैसे कुठून आणा म्हणताय?
आईकडून, आईवडिलांकडून पैसे आण म्हणायचं.
असं का?
तुझ्या आईवडिलांनी काय दिले तुला, तुझ्या आईवडिलांनी तुला काय शिकवले, हीच गोष्ट किरकिर रोज सर. आणि सकाळी मी असं नाही की मी बसून खाल्ले नाही, मी जसं लग्न झाले तसं 3 वर्ष तिथं होते तोपर्यंत मी काम केले.
हं. बर.
काम करून सगळा पैसा त्यांनाच दिला. मी कधी स्वतःसाठी खर्चला नाही, माझ्या घरी कधी दिला नाही.
काय काम करतो तू?
तिथं कंपनीत होता सर तो आधी.
हां.
हां, आणि आता हॉटेलवर करते.
हां. बर. आता काय नेमकं काय म्हणतो तू?
काम त्याचं म्हणणं असं आहे की तुम्हाला सही पाहिजे ना, तुम्ही इथे या आणि इथे येऊन द्या म्हणताय त्यांना, इथे येऊन घेऊन जावा तुम्ही. तर मी काय म्हणलं, केस इथं दाखल आहे, तुम्ही या म्हणलं, मला कसलीच अपेक्षा नाही म्हणलं, तुम्ही येऊन फक्त सही करून जावा म्हणलं, तुम्हाला कोण काय म्हणणार बी नाही म्हणलं आणि कोण बोलणार पण नाही म्हणलं. तर त्यांना म्हणते नाही, माझ्याने येणंच होत नाही, तुम्हाला काय करायचे ते करा, कोणाला सांगायचे ते सांगा.
कोणाला सांगायचे सांगा.
हां, कोण काय माझं वाकडं करणार आहे, म्हणजे घाण घाण शिवाय सर.
हं, हं. मग तुम्हाला ताई काय मदत पाहिजे?
सर मला असं मदत पाहिजे की त्यांनी मला सही द्यावं.
बर. कुठे कुठे कंप्लीट केला तुम्ही?
सर मी महिला तक्रारमध्ये पण गेले होते, तिथं पण तिथून पण नोटीस पाठवली त्याला.
महिला मंडळामध्ये का?
हां, तिथून 4 नोटीस गेल्या सर.
हां.
आधी 2 गेल्यात, म्हणजे ॲडव्होकेट सरांकडे जाण्याच्या आधी 2 गेल्यात, ॲडव्होकेट सरांकडे गेल्यावर 4 गेल्यात.
हां.
हां, तरी त्यांना म्हणजे काहीच बोलणं, त्या गोष्टीचा काहीच रिस्पॉन्स नाही त्याचा.
बर.
मग ती त्या ॲडव्होकेट सरांचं म्हणणं असं आहे की त्यांना आल्याशिवाय काहीच होत
महिला मंडळाकडून तुम्हाला काय मदत झाली का?
नाही. नाही सर, त्यांनी म्हणजे नोटीस पाठवायला तारीख द्यायला, तर मग त्यांनी म्हणते की तारखेला तुम्ही त्यांना हजर राहायला पाहिजे, मग त्यांना तारखेला येतच नाही सर.
बर. नाही ते नाही. मग पोलीस स्टेशनमध्ये काय कंप्लीट वगैरे?
पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी पोलीस स्टेशनमधून ते समजपत्र दिलं होतं, म्हणजे ऑनलाईन वगैरे फोटो असतात ना सर, त्यांना ऑनलाईन वगैरे फोटो पोस्ट करायला.
बर.
इंस्टाग्राम, फेसबुक वगैरे. त्याच्यावर मी म्हणलं की बा तू फोटो पोस्ट करू नको म्हणलं माझ्या.
कच्चं मालम कच्च मालमचे येतो. हॅलो
हां, बोला ना सर.
ताई, आता मला एक सांगायचं तुम्हाला, पोलीस स्टेशनकडून तुम्ही कंप्लेंट वगैरे केलं होतं का?
हां. पोलीस स्टेशनमध्ये म्हणजे सर त्यांनी फोटो वगैरे पोस्ट करत होता ना, त्याची कंप्लेंट मी म्हणजे त्या ॲडव्होकेट सरांकडून घेतली होती. त्यांनी नोटीस पाठवली होती म्हणजे तिथं. तर मग तिथून समजपत्र भेटलं होतं पोलीस स्टेशनमधून.
बर.
मग ती SP ऑफिसला दिली मी. मग तिथून मग त्यांनी ती समजपत्र घेतलं. मग त्यांनी मग ती तारखेला नोटीस दिली मला.
हां.
मी तारखेला प्रत्येक तारखेला हजर झाले मी तिथं. मग त्यांना आला नाही. मग ती कैलास श्रीखंडे सर.
नाव काय तुमच्या मिस्टरचं? कैलास श्रीखंडे.
श्रीखंडे. हां.
सासूबाई तुमच्या?
लक्ष्मीबाई श्रीखंडे.
तुमचं
कुसुम दुंपलवार.
काय म्हणलो?
कुसुम दुंपलवार.
का बर. तुमच्याकडे कोणाचा नंबर आहे?
त्याचाच आहे सर माझ्याकडे नंबर.
हां.
त्याचाच नंबर आहे माझ्याकडे.
हॉटेल
काय म्हणला सर?
पूर्ण हॉटेलला एक मिनिट चालू राहू दे, एक मिनिट.
हो सर, हो.
तुमच्याकडे नंबर कोणाचा आहे म्हणलो?
सर त्याचाच आहे.
कोणाचं?
एक मिनिट. हॅलो.
तुमच्या मिस्टरचा नंबर आहे ना?
हां, मिस्टरचा नंबर आहे.
कैलास श्रीखंडे बोलतोय का?
हा.
कैलास श्रीखंडे.
हा, आपण कोण?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हा.
टायगर ग्रुप Sachin Bhaiya Pawar बोलतोय.
हा.
माझ्याकडे कंप्लेंट आले तुमच्या बायकोची, कुसुम डिंपलवार.
हा.
त्यांचा काय विषय आहे?
कसली कंप्लेंट आली?
त्यांना तलाक पाहिजे म्हणे तुमच्यापासून, तुम्ही तलाक देत नाही म्हणे आणि सरळ नांदवत पण नाही म्हणे, दारू पिऊन त्रास करताय म्हणे, वारंवार पैसे मागताय म्हणे, अशी त्यांची कंप्लेंट आहे.
हा, कशाला?
तुमचं काय म्हणणं आहे?
हा, मी तिला नांदून घ्यायला तयार आहो, मला फारकत पाहिजे नाही.
बर.
हा, बस.
पण तुम्ही नांदवत नाही म्हणे, दारू पिऊन त्रास करताय म्हणे वारंवार.
माझ्या पुढं काय म्हणणं नाही. आता तिनं तुम्हाला म्हणली, तुम्हाला तिथं खरं वाटत असन. मी आता तुम्हाला
मग त्याच्यासाठी तुम्हाला फोन करतोय ना आता मी.
हा, आता मी सांगतो ना, मी नांदून घ्यायला तयार हाव.
बर, पूर्ण मला पूर्ण माहिती सांगा.
हा, मला फारकत पाहिजे नाही.
मला पूर्ण माहिती सांगा की कशाबद्दल त्रास करतात त्यांना.
हा.
मी कशाला त्रास देऊ?
बरं, काम काय करताय तुम्ही?
काय त्रास दिलो मी? आता मी तिनं तुम्हाला कंप्लेंट काय म्हणून दिली? मी त्रास दिलो, काय त्रास दिलो?
दारू पिऊन त्रास करताय म्हणे, कामाला जात नाही म्हणे, नुसता वारंवार पैसे मागतोय म्हणे, पैसे घराकडून आणता मारतो म्हणे, असं म्हणून सांगताय म्हणे त्यांनी.
हा मग कधी दिलो म्हणून मी त्रास तिला?
आता 3 वर्ष झाले म्हणे तुमच्यापाशी नांदायला येत नाही त्यांनी.
हा मग हा
हां, 3 वर्ष झाले त्यांनी तुमच्यापाशी नांदायला येत नाही म्हणे. आणि
मग 3 वर्ष ऐका, हा 3 वर्ष झालं म्हणा तिनं माझ्यापाशी नांदायला येत नाही.
बरोबर.
हा 3 वर्ष मला, मी 3 वर्ष अगोदर लातूरमध्ये होतो.
बर.
हा मी राहायला पुण्यामध्ये आहो. आमचं लग्न झालं तेव्हा तिनं पुण्यामध्ये आली होती, लग्न करून तिला पुण्यामध्ये घेऊन आलो होतो मी.
बर.
हा मग जेव्हा इथं लॉकडाऊन चालू होतं, इथं कामधंदे नव्हते म्हणून तिच्या म्हणण्यावर मी माझ्या आईला भावाला सोडून तिला तिच्या म्हणण्यावर मी लातूरला गेलो तिच्या संग.
बर.
जेव्हा मला लातूरमध्ये जमलं नाही तेव्हा तिला मी म्हणतो की मला इथं लातूरमध्ये राहायचं नाही, चल आपण पुण्याला जाऊ. तिनं म्हणती मला माझ्या मायला सोडून मी येत नाही.
बर.
मला म्हणती तू तुझ्या मायला भावाला बहिणीला सगळ्याला सोडून माझ्या संग इथं लातूरमध्ये राह.
बर.
हा मग मी काय करू?
काय काम करताय तुम्ही?
माझ्या जन्म दिलेल्या मायला सोडून, हा माझ्या मायला सोडून मी तिथं लातूरमध्ये मी
नाही, सोडायचं नाही, सोडायचं नाही, मी सोडायचं मी ते म्हणतो ना, आईला आई बापाला कधीच सोडायचं नाही.
घर जावं राहू का?
आई बाप जे जन्म दिलेत ना, कैलासराव ऐकून घ्या, आई बाप जे जन्म दिलेत ना त्यांना कधीच सोडायचं नाही, तुम्हालाही सांगतोय मी.
हा मी हे बघा, मला बी आता मी फारकत पाहिजे नाही, तिला काय करायचं ते करू द्या. मी शेवटाला फासाला जाऊन बसन, पण मी तिला फारकतीवर सही देणार नाही.
बरं ठीक आहे, माझं ऐका आता पहिले.
हा ऐकतो मी, बोला.
तुम्हाला नांदवायचं आहे बरोबर?
हा मला नांदवायचं आहे.
तुम्ही दारू पिताय का नाही?
हा दारू कोण जगामध्ये दारू कोण पित नाही?
दारू पिताय का नाही तुम्ही?
रोज पिते काय माणूस?
मग काय, मग दारू प्यायचं नाही ना.
माणसाला टेन्शन, हे बघा ऐका, ज्या दिवशी माणसाला टेन्शन आलं
जगामध्ये प्यायचं मला सगळ्या कोणी प्यायचं म्हणलं तुम्ही पण प्यायचं आणि त्रास द्यायचा का? मग दारू प्यायचं नाही ना.
काय संबंध? तिनं प्रूफ द्यावं ना मला, मी तिला काय त्रास दिलो म्हणून. आता तिनं तोंडानं काय बी म्हणाल, आता मी म्हणतो ना, मी तिचं म्हणणं एवढं आहे की मी माझ्या मायला भावाला बहिणीला सगळ्याला सोडून लातूरमध्ये यावं म्हणून तिनं मला टॉर्चर करतीये, असं असं माझ्यावर आरोप लावतीये.
बर. बर.
हा माझं हे म्हणणं आहे की तिचं एवढंच म्हणणं आहे. तुम्हाला रेकॉर्डिंग तुम्ही वाटला तर तुमचा मला व्हॉट्सअप नंबर द्या, तुम्हाला सगळी रेकॉर्डिंग टाकतो मी बोललेलं. तिचं एकच म्हणणं आहे की
रेकॉर्डिंग तुमच्याकडे आहे, मी मान्य करतो, मान्य करतो.
हा मग हा माझ्यापाशी सगळं प्रूफ आहे साहेब, माझ्यापाशी सगळं प्रूफ आहे.
बर, तुम्ही तुम्हाला एक विचारतोय, जेवढं खरं आहे का खोटं आहे तेवढं, जेवढं खरं आहे का खोटं आहे मला सांगा.
तिचं एकच म्हणणं आहे. हा ऐका ऐका आणि ऐका ऐका, आणि जे लग्न लावून देणारे होते ना हे 2 जण, माझा साडू म्हणजे माझा मावस भाऊ नामदेव कोंडा मंगळे आणि हे बालू येडुरे हे माझा मामा, हे दोघाकडं सगळं, हे दोघांनी जे जे मी माझ्याबद्दल काय काय घडलं मी हे दोघाला सुद्धा सांगलेलं आहे, ते बी रेकॉर्डिंग आहे माझ्यापाशी.
हं. बर, आणि तुम्ही तलाक मागा दिलं, सही द्या म्हणल्यावर काय म्हणता म्हणे की पैसे दे तुला तेव्हा सही देतो म्हणे, असं सांगताय म्हणे तुम्ही.
आता तिनं माझं आता आता ऐका एक आबा, तुम्हाला राग येऊ दे नका साहेब. समजा कोणी बी XYZ, आमचं लग्न झालं 2017ला, आता काय चालू आहे 23 24. हॅलो.
बोला बोला, ऐकतोय, बोला.
हां हां, 17मध्ये लग्न झालं, आता काय चालू आहे?
2024 चालू आहे, बोला.
हां, आता किती वर्ष झालं लग्नाला?
7वा वर्ष चालू आहे.
हां, मग आता तुम्ही सांगा, आता एवढ्या वर्षामध्ये एवढं सगळं झाल्यावर तुम्ही कुणाची जर बदनामी करत असाल की हे माणूस असा असं माणसामध्ये नाही,
म्हणजे?
म्हणजे तिचं म्हणणं आहे की मी माणसामध्ये नाही.
म्हणजे पुरुषमध्ये नाही.
हां, पुरुषमध्ये नाही म्हणा मी.
बर.
हां, तिनं बी म्हणली नाही तोंडानं, हे म्हणणारं नामदेव कोंडा मंगळे आणि हिनं, हां, हे हिचा भाऊजी आणि माझा साडू आणि माझा साडूच्या आधी माझा मावस भाऊ.
बर. हे कोण आहेत? हे कोण आहे? मग ते दुसरे लोक म्हणलेत ना, तुमची बायको म्हणली का?
हा, म्हणजे हिनं मला बी म्हणा नाही, हिनं म्हणली कुणाला, माझ्या बिल्लाळीमध्ये माझ्या मामीला, माझ्या मामाला, ह्यांना म्हणली हिनं.
नाही म्हणली. बर.
त्यांनी मला सांगले की हिनं तुझी बायको असं असं म्हणाली की तू माणसामध्ये नाही.
बर.
आता माणसामध्ये नाही ना, आता लग्न होण्याच्या अगोदर तिनं माझ्यापाशी इथं आली होती, ते फोटो सुद्धा आहेत माझ्यापाशी.
बर.
तेव्हा आम्ही माझ्यापाशी 8 दिवस इथं होती राहायला पुण्यामध्ये.
बर.
साखरपुडा झाल्यावर आली होती माझ्यापाशी. नामदेवनं स्वतः घेऊन आलं, तर त्यानं म्हटलं तुमच्या दोघाला मोकळं सोडतो, तुला काय करायचं ते कर.
बर.
आम्ही 3 दिवस सारखं झोपल्या होत्या संघ.
बर.
तेव्हा तिला कळालं नाही का, तिची स्वतः बहीण नामदेवची बायको स्वाती, तिनं स्वतः हात धरून तिला रात्री घरामध्ये घेऊन गेली बाहेरून माझ्यापासून उठून. तेव्हा तिला कळालं नाही का?
हे पर्सनल गोष्ट आहे तुमची, बरोबर?
हा, मग हे आता ऐका ऐका ऐका, हा ऐका, हे पर्सनल गोष्टी आहेत ना आमच्या.
ऐकून घ्या आता, माझं ऐकून घ्या थोडं, आता तुमचं ऐकून.
हा, हे पर्सनल आता हे बघा, आता ऐका ऐका, मला माफ करा काय चुकलं असलं तर. आता तुमच्या बायकोचे आणि तुमचं काय जर संबंध असं असेल तर तुमच्या बायकोनं तुमच्या मित्राला असं पर्सनल गोष्टी फोनवर रात्रभर बोलून सांगली तर तुम्हाला कसं वाटणार आहे?
बरोबर बरोबर.
हा, ते रेकॉर्डिंग सुद्धा माझ्यापाशी आहे, ते सगळं सांगली तिनं.
बर.
मला एक तुम्हाला आता तुमचं ऐकलो, आता तुमचं ऐकलो मी, माझं ऐका एक मिनिट ऐका.
मला सांगा ना, मला सांगा ना. हां
तुम्हाला एकच विचारायचं, तुम्ही दारू पिताय का?
हां नाही पीत मी, नाही पीत मी.
दारू पिताय कंटिन्यू का तुम्ही?
महिन्याला महिन्याला एखादी वेळेस.
बरं ठीक आहे. तुम्हाला नांदवायचं आहे का?
हां हां
नांदवाय ठीक आहे. मग त्यांना मी पुण्याला बोलून घेतो त्या ताईंना, बरोबर?
हां
पुण्यामध्ये कुठे असता तुम्ही ते?
हां चाकणला.
पुण्यामध्ये कुठे असता? चालते, त्यांना बोलून घेतो आणि तुम्हाला पण बोलून घेतो, काय ते विषय मार्ग काढून टाकू. हं?
हां सरळ.
ठीक आहे. त्यांना तलाक पाहिजे, तुम्हाला तलाक द्यायचे नाही, बरोबर?
हां नाही द्यायचं मला.
म्हणजे बसतोय तिथे काय ते मार्ग काढू तुमचे. हं?
हां काढू ना. आता तिनं जे हे बघा, तिनं जे माझं नाव खराब करली, माझ्या सगळ्या पाहुण्या धावण्यामध्ये माझं नाव खराब झालं.
तुम्ही काय पुण्यामध्ये, आता पुण्यामध्ये तर काय काम करायला तुम्ही?
हां पुण्यामध्ये मी आता मला भेटलं तसं मी कंपनीचे ऑर्डर मारतो मी समोशाचे.
पुण्यामध्ये काय काम करायला तुम्ही? बर
अगोदर माझा स्टॉल होता, तो स्टॉल माझा म्हणजे अतिक्रमणामध्ये गेला, ते रोड मोठं व्हायला म्हणून ते तोडून टाकले सगळं.
ठीक आहे, काय हरकत नाही. त्यांना बोलून घेतो आणि काय ते विषय मिटून घेऊ. हं?
हां या ना, या तुम्ही बी या त्यांच्या संघात. ते मला ते राठोड साहेबाचा पण फोन आला होता, त्यांना बी बोललो मी, त्यांना बी सगळं सांगितलं.
हो हो, मला टाईम भेटला नाही म्हणून त्यांनी फोन केले होते. ठीक आहे, बघू आपण ना. येतो मी, तुम्हाला फोन करतो.
हां हां तुमचं नाव काय साहेब?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप. तुम्ही YouTubeला सर्च करा माझ्या नावानं, तुम्हाला कळेल.
हां
YouTubeला सर्च करा माझ्या नावानं तुम्ही, Sachin Bhaiya Pawar म्हणून टायगर ग्रुप, कळेल मग तिथे.
हां सचिन भैया टायगर ग्रुप का? हां टायगर ग्रुपचे हे बाळू जाधव म्हणून बी आहे ना नांदेडचे.
हो हो,
हां मग ते बी आम्ही त्यांच्यापाशी नांदेडमध्ये राहिला होते. आमचं सगळं नांदेडचंच आहे. आम्ही त्यांच्यापाशी कमीत कमी आमचं सगळं जन्म म्हणजे आमचा सगळं जन्म म्हणजे नांदेडमध्ये झालेला आहे त्यांच्या घरामध्येच. त्यांची आई, भाऊ, बाप त्यांचे सगळे आम्हाला ओळखतात. बाळू भाऊ बी ओळखतात मला.
चालेल चालेल, काय हरकत.
हां बोला ना सर.
हा, बोलणं झालं ताई त्यांच्यासोबत माझं.
हां.
त्यांचं म्हणणं असं आहे की तुमच्या मध्ये जे काही पर्सनल गोष्टी घडले होते ते ते गोष्टी तुम्ही दुसऱ्याला कोणाला सांगितलंय म्हणे.
आता सर कसं आहे माहिती आहे का, आपण एखाद्या गोष्टीचा आपल्याला त्रास होत असेल तर आपण घरच्यांना सांगणार.
हं, बरोबर.
घरच्यांना म्हणजे ती त्याला जी बोलले ती माझी भाऊजीच होते, म्हणजे माझ्या सख्या बहिणीचा नवरा होता तो.
हं, बर.
मग त्यांना कसं ड्रिंक करायची सवय आहे.
हं,
मग ते ड्रिंकमध्ये मग त्यांनी बोलले असतील तसं त्याला, मग त्यांना त्याच गोष्टीला घेऊन बसले की तुझ्या म्हणजे भाऊजीने असं बोललं मला. मग आता घरातलं सदस्य असल्यावर कळणारच आहे, मग त्याला विचारणारच आहे, म्हणणारच आहेत ना सर.
हं. राईट, बरोबर.
हां मग त्याचं म्हणणं आहे की तू त्यांना कसं सांगितलं. आता एखादी गोष्ट आता घरात असलं माणूस, आपण आपल्या घराला जर बाजूला घर असलं ना, आपण गोष्ट बोलायला ती बाजूच्याला ऐकू जाणारच ना, आपण किती जरी हळू बोललो तरी.
बरोबर.
मग घरातल्या सदस्यांना कसं माहीत होणार नाही. मग त्यांचं म्हणणं की त्यांनी कसं म्हणलं मला, आता घरात मला वडील नसल्यामुळे त्यांनी बोलणारच.
हं, हं. बोललोय मी त्यांना बोललोय मी मी येतोय म्हणलो तुमचं, त्यांना पण बोलून घेतो आणि त्यांचं काय ते विषय मिटून टाकू म्हणलो.
हां हां हां.
ठीक आहे, बोलून घ्या तुम्ही म्हणता त्यांनी.
त्याला मी दिला होता चांगला, त्याला बोललोय मी आता.
म्हणजे हां हां.
तर तुम्ही कधी सांगा का ते इथं ते त्या दिवशी जाऊन पूर्ण विषय मिटून टाकू.
म्हणजे आपण पुण्याला जायचं का?
हो, पुण्याला तिथे आता कुठे इकडे कुठं मिटणार तुमचं मॅटर आहे?
इथं आता इथल्या कोर्टातच, म्हणजे ते चाकूरकर सर आहेत ना, ॲडव्होकेट चाकूरकर.
नाही नाही, ऐकून घ्या, तुम्ही बाहेर पण भेटून घेऊ शकता मॅडम.
हो, घेऊ शकतो.
हां, बाहेर स्टॅम्प वगैरे नोटरी वगैरे करून बाहेर पण करून घेऊ शकता तुम्ही, लक्षात ठेवा.
नाही, तसं पण म्हणजे तसं जमतंय का? <laughs> म्हणजे मला पण मेन.
हो हो, सगळं जमतंय.
अच्छा, ठीक आहे सर.
बाहेरच्या बाहेर जमू शकतो तुमचं असेल तर तयारी.
नाही, माझी आहे तयारी, माझं काही नाही मला.
मी काय म्हणतो ताई, ऐकून घ्या पहिले. तुम्हाला त्यांच्यापाशी नांदायचं नाही, बरोबर?
हां हां सर. हां
आणि तुम्हाला त्यांनी नांदवतो म्हणतात, बरोबर?
हां हां
मग त्यांना आता मी स्पष्टपणे त्यांना बोललेलं आहे.
हां
आपण ते जाऊन पूर्ण विषय काय ते क्लोज करून टाकू.
हां.
आता तुमचं म्हणणं कसं आहे काय नाही सांगा मला.
नाही, माझं म्हणणं काही नाही, मला फक्त त्याच्याकडून डिवोर्स पाहिजे, माझं म्हणणं काहीच नाही.